करून देण्यात येत आहे. भारत आणि इंग्लंड दरम्यानच्या 5 कसोटी सामन्यांच्या तेंडुलकर-अँडरसन चषक मालिकेच्या पहिल्या सामन्यात इंग्लंडविरुद्ध फलंदाजी करताना भारताच्या सलामीवीर यशस्वी जयस्वाल आणि के. एल. राहुलने पहिल्या गड्यासाठी 91 धावांची भागीदारी करत संघाला चांगली सुरुवात करून दिली. के. एल. राहुल 42 धावा करून बाद झाला. त्यानंतर फलंदाजीला आलेला एस. सुदर्शनही शून्यावर बाद झाला. मात्र यशस्वी जयस्वाल आणि कर्णधार शुभमन गिल यांनी तिसऱ्या गड्यासाठी केलेल्या 129 धावांच्या भागीदारीमुळे संघाने 200 धावांचा टप्पा पार केला. यशस्वी जयस्वालने आपल्या कसोटी कारकिर्दीतलं पाचवं शतक ठोकलं. त्याने 101 धावा केल्या. सध्या मैदानावर शुभमन गिल आणि ऋषभ पंत खेळत असून गिलने 80हून अधिक धावा केल्या आहेत. शेवटचं वृत्त हाती आलं तेव्हा भारताच्या 3 बाद 275 धावा झाल्या होत्या. इंग्लंडचा कर्णधार बेन स्टोकने 2 गडी टिपले. आज राज्यात अनेक ठिकाणी पावसाने उसंत घेतली.